Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. एसटी महामंडळमध्ये भरती निघालेली आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन याच्यात जागा 380 असणार आहे. वयाची अट 18 ते 38 वर्षापर्यंत असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. राप मध्यवर्ती कार्यशाळा, हिंगणा मार्ग, नागपूर. तर बघा, इथे ही जी ॲडव्हर्टिजमेंट आलेली आहे ती पात्र उमेदवारांच्या निवडीकरिता संगणकीय प्रणाली सुरू झाल्याने शिकाऊ उमेदवारी सत्र 25-26 2025 आणि 26पासून ITI उत्तीर्ण उमेदवारांची शिकाऊ उमेदवारी करण्याकरिता www.apprenticehipindia.org या वेबसाईटवर आधार लिंक करून ऑनलाईन रजिस्ट्रेशन झाल्यानंतर MSRTC central workshop Nagpur या आस्थापनेकरिता ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन व अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना या कार्यालयाच्या छापील विहित नमुन्यातील अर्ज भरावे लागतील. छापील विहित नमुन्यातील अर्ज भरण्याची शेवटची तारीख 15 फेब्रुवारी 2025, वेळ 3 वाजेपर्यंत असणार आहे. साप्ताहिक सुट्टी बुधवार सोडून, साप्ताहिक सुट्टी बुधवारी असते. ऑनलाईन रजिस्ट्रेशन अप्लाय केल्यानंतर बघा, तुम्ही छापील विहित नमुन्यातील अर्ज भरून शुल्क बँकेत जमा केल्याची पावती सादर करावी लागेल. खाली इथे ॲप्लिकेशन दिलं आहे, ते तुम्हाला भरून तिकडे सादर करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण बघू शकता, छापील अर्ज आस्थापनेची शाखा मध्यवर्ती कार्यशाळा नागपूर येथे 18 जानेवारी 2025 ते 15 फेब्रुवारी 2025पर्यंत साप्ताहिक सुट्टी बुधवार सोडून 9 ते 3:30 वेळेत, याच वेळेत तुम्हाला अर्ज द्यायचे आहे, तेव्हा स्वीकारले जाणार आहेत ते. 590 प्लस GST 18% शुल्क सगळ्यांना भरायचे आहे. अनुसूचित जाती व जमातींसाठी 293 प्लस 18% GST शुल्क असणार आहे. बाकी सर्वांना शुल्क पूर्ण भरायचे आहे. बँकेचं नाव इथे दिलेलं आहे, बँकेचा पत्ता, खातेदाराचे नाव, खाते क्रमांक, IFSC code, इथे तुम्हाला पैसे भरायचे आहे. त्यानंतर बघा, मागासवर्गीय उमेदवारांकरिता मागासवर्गीय असल्याचा सक्षम प्राधिकारी तालुका दंडाधिकारी यांनी दिलेल्या सुधारित नमुन्यातील जातीच्या प्रमाणपत्राची छायांकित प्रत सादर करावी.
त्यानंतर बघा, शिकाऊ उमेदवाराची निवड ही त्यांना मिळालेला ITI एकूण प्राप्त गुणांची टक्केवारी होईल. उत्तीर्ण झालेले एकूण प्राप्त गुणवारी टक्केवारी न धरता 35% गुण गृहीत धरण्यात येतील. बघा, उमेदवारांसाठी निवड झालेल्या उमेदवाराचे प्रशिक्षण सुरू होण्यापूर्वी वैद्यकीय तपासणी करण्यात येईल व कॉन्ट्रॅक्ट त्यांचा साईन केला जाईल शिकाऊ उमेदवार म्हणून. बघा, इथे दिलेलं आहे. व्यवसायाचे नाव बघा, यांत्रिक मोटर गाडी, वीजतंत्री, मशिनिस्ट, संधाता म्हणजे वेल्डर गॅस व इलेक्ट्रिक, शीट मेटल वर्कर आणि डिटेल मेकॅनिक. बघा, इथे भरायची पदे दिलेली आहे आणि शैक्षणिक पात्रतासुद्धा दिलेली आहे. बघा, ९,००० रुपये पदवी अभियांत्रिकी आणि पदविका अभियांत्रिकी ८,०००. ठीक आहे, दोन पदे भरायची आहे इथे. अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे जोडायची आहे. तर 10वी 12वीची गुणपत्रिका, पासपोर्ट साईज फोटो, सर्व गुणपत्रिका, ITI पदवी, पदविका, शाळा सोडल्याचा दाखला, जातीचा प्रमाणपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, भारतीय स्टेट बँकेचे पासबुक, प्रथम पानाची झेरॉक्स, शिकाऊ उमेदवार पोर्टलवरील नोंदणी अर्ज, बँक भरणा केल्याची प्रत, UTR number, साक्षांकित केलेल्या झेरॉक्स कॉपी जोडायची आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. नागपूरवरनं आलेली ॲडव्हर्टिजमेंट आहे, हिंगणा इथनं. तर तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.